Devali या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. याआधी मी प्रक्षाळपुजा म्हणजे काय यावर शॉर्ट बनवला होता, पण आज मी तुम्हाला प्रक्षाळपुजा कशी केली जाते ते सविस्तरपणे सांगणार आहे. चला तर मग ऐकूया. एकादशीनंतर साधारण दहा दिवसांनी पंचमीच्या सुमारास प्रक्षाळपुजा केली जाते. प्रक्षाळपूजेच्या आदल्या रात्री श्री विठ्ठलाच्या मागे ठेवलेला लोड व रुक्मिणी मातेच्या मागील तक्का काढून ठेवतात. रात्री देवाला सर्वांगास तेल लावले जाते. त्यानंतर जागराचे भजन होते. जागराचे भजन म्हणजे जागराचे भजन करण्यासाठी सर्व मंदिर परिसर स्वच्छ धुतला जातो. या रात्री देवापुढे सोळखांबी मंडपामध्ये चौरे महाराजांच्या फडाचे जागराचे भजन होते. हे भजन साधारण पाच ते सहा तास चालते. यानंतर लिंबू साखरेचा विधी होतो. म्हणजे काय तर प्रक्षाळपूजेच्या दिवशी सकाळपासून विठ्ठल रुक्मिणी माता व अन्य परिवार देवतांना पा भाविक लिंबू साखर लावतात. अलीकडील काळात मूर्तीची झीज होऊ नये म्हणून पायावर चांदीचे कवच ठेवून लिंबू व साखर लावले जाते. त्यानंतर दुपारी साधारण अकराच्या सुमारास लिंबू साखर लावणे बंद करून देवाला स्नान घातले जाते. यालाच पहिले पाणी असे म्हणतात. यानंतर काही स्थानिक भाविकांचे नैवेद्य यायला सुरुवात होते. वास्तविक पाहता मुख्य नैवेद्य दुसऱ्या स्थानानंतर येतात, पण काही भाविक पहिल्या पाण्यानंतर नैवेद्य आणतात. पहिले पाणी झाल्यावर देवास पूर्ण पोशाख करत नाहीत, फक्त पांढरे धोतर नेसवून अंगावर पंचा पांघरतात. यानंतर पुन्हा दर्शन सुरू होते. पहिले पाणी झाल्यावर नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर दुसऱ्या पाण्याचा विधी होतो. म्हणजे काय तर दुपारी तीनच्या सुमारास दुसरे पाणी होते. यावेळेस पांडुरंगाला रुद्राभिषेक व रुक्मिणी मातेस पवमान अभिषेक करतात. यावेळेस देवावर शिंगामधून दुग्धाभिषेक केला जातो. यावेळेस देवाच्या अंगावरील पाणी आपल्या अंगावर पडावे म्हणून पुजारी व इतर सेवाधारी यामध्ये सहभागी होतात. पूर्वी बडवे, उत्पात व सेवाधारी मंडळी मंदिरातच देवासह स्नान करत असे, असे म्हटले जाते. त्यानंतर पोशाख व अलंकाराचा विधी होतो. म्हणजे अभिषेक झाल्यावर देवास व रुक्मिणी मातेस भरजरी पोशाख व अलंकार घातले जातात. यानंतर मुख्य नैवेद्य व आरती होते. साधारण संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास ही पूजा पूर्ण होते. यानंतर पूर्वी स्थानिक ब्राह्मणांचे पुरणाचे नैवेद्य येत असत आणि काही लोक पेढे व दूध आणत असत.
हे सगळं झाल्यावर औषधी काढ्याचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे प्रक्षाळ पूजेनंतर देवाचे बंद केलेले सर्व उपचार पुन्हा सुरू करतात. संध्याकाळी धुपारती होते. देवाचा पलंग पुन्हा शेजघरात ठेवतात. श्रमपरिहार शेजारतीच्या वेळेस औषधी काढ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुळस, गवती चहा, आले, ओवा, बडीशेप, ज्येष्ठमध, जायफळ, काळी मिरी, गूळ वगैरे औषधी वनस्पती वापरून हा काढा बनवण्यात येतो. या दिवशी मंडपात सुद्धा फुलांची आरास केली जाते. तर अशा प्रकारे पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्रक्षाळ पूजा केली जाते. ही होती सविस्तरपणे प्रक्षाळ पूजेबद्दलची माहिती. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.